नमस्कार.
नमस्कार.
पोटात कावळे ओरडतायत, त्यामुळे वेळेचं भान ठेवून आज आपण जे इथे 12 तारीखपासून प्रशिक्षणाला आहोत आणि हे प्रशिक्षण आमच्या आरतीने उत्तम दोन्ही आवाडबंधू आणि पेडणेकर सर, तसेच आमच्या मार्गदर्शिका विस्तार अधिकारी मॅडम, बाकरे मॅडम आणि तुम्ही सगळे प्रशिक्षणार्थी, मग सगळ्यांना नमस्कार. 5 दिवस आमचे इतके सुंदर गेले, खूप बरं वाटलं. मी अगदी बालपण अनुभवल्यासारखं वाटलं. आणि हे जे प्रशिक्षण आहे त्याच्यातला आपण सकारात्मक विचार घेऊन जाणार आहोत. आपल्या अडचणी खूप आहेत, सगळं आपण आव्हान मध्ये लिहिलेले सुद्धा आहेत, काही आपल्या अडचणी आहेत त्या, पण यातून आपल्याला एक सकारात्मक विचार घेऊन जाऊया की आपल्या समोरचं जे मूल आहे ते 21व्या शतकाला फेस होणारं कसं बनवता येईल, भविष्यवेधी शिक्षण त्याला आपण कसं देऊ, पिसा पातळीपर्यंत आपण त्याला कसं नेऊ, भले आपल्या भारताचा शेवटून दुसरा नंबर असू दे, पण आपण भाग तर घेतला पाहिजे, ते तर आपलं कळणार आहे आपण कुठे आहोत. हे आपण कुठेतरी मुलांमध्ये सुद्धा रुजवूया, आव्हानं वेगवेगळी तयार करूया आणि आजच्या प्रशिक्षणाचं आपण फलित दाखवून देऊया आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं, असं मला वाटतं. आपल्याला मार्गदर्शन करणारे, व्हिडिओ देणारे निलेश सर, घुगे सर इतकं तळमळीने बोलत होते. आम्ही त्यावेळी आमच्या शंका पण सांगत होतो, हे प्रत्यक्षात शक्य नाही असं आम्ही बोलत जरी होतो तरी विचारांती वाटतंय की हा प्रयोग करून बघायला काय हरकत आहे आणि हा आपण प्रयोग सगळेजण करणार आहोत. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते आणि मला बोलायला संधी दिल्या त्याबद्दल धन्यवाद मानते.